श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा बुधवार संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ता चतुर्थी असे देखील म्हटले जाते. बघा, ही पितृपक्षामध्ये आलेली संकष्टी चतुर्थी आहे. तर मग आपल्याला आपल्या जीवनातील जे काही विघ्न दूर करण्यासाठी नक्कीच आपल्याला विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यासोबतच काही उपाय देखील करायचे आहेत. मग ते कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत, सेवा कोणत्या करायच्या आहेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर म्हणजे गणपती बाप्पांची छान अभिषेक ते करून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय अशा वस्तू जास्वंदाचं फूल, मोदक, दुर्वा या सर्व अर्पण करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता बघा, आजचा दिवस हा पूर्ण दिवसच समजा गणपती बाप्पांच्या सेवेसाठीच आहे आणि आज आपण जे काही सेवा आणि उपाय करू ते नक्कीच आपले गणपती बाप्पापर्यंत पोहोचतात. कारण की गणपती बाप्पा हे आज त्यांचे जे काही तत्व असतात ते अधिक पटीनं जागृत असतात. म्हणून आपल्याला आज हे उपाय आणि सेवा नक्कीच करायचे आहेत. मग त्यातील सगळ्यात पहिला म्हणजे आपल्याला आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा उपाय करायचा आहे. बघा, अगदी मोजून 108 हिरवे मूग आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये. आणि कोणतीही सेवा आणि उपाय असू द्या तो दिवा लावूनच करायचा. आणि आपल्याला आता हा जो उपाय आहे तो देवघरासमोर बसून करायचा आहे. एक आसन घ्यायचं, अगदी हिरवे मूग घ्यायचे, डाळ अजिबात घ्यायचे नाही, किडलेले मूग घ्यायचे नाहीत, व्यवस्थित मूग बघून घ्यायचे आहेत. जास्त नसतील तर 11 घेतले तरी देखील खूप झाले. आपली सेवा होणं आणि कोणताही उपाय याला सुरुवात देखील करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. असतील तर 108 घ्या, नसतील तर 11 मूग घेतले तरी देखील चालेल. बघा, मग हिरवे मूग हातात घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा दर्शन घ्यायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी जी काही सेवा आणि उपाय करत आहे त्यामध्ये मला निश्चितच 100% यश मिळू द्या आणि माझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या. आता आपल्याला आपल्या मुलांसाठी बघा, मुलांचं समजा कुठंतरी अभ्यास करतायत, लक्षात राहत नाही, प्रगती होत नाही, पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत, मुलं खूप हट्टीपणा करतायत, ह्या सर्व समस्या नक्कीच आज विघ्नहर्ता आपल्या दूर करणार आहेत. तर मग आपल्याला हे हिरवे मूग जे आहेत ते उजव्या हातात घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांचा बीज मंत्र अगदी सर्वांनाच माहिती आहे, मुलं देखील म्हणू शकतात. ओम गण गणपते नमः 108 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षचे एक वेळा पठण करायचे आहे. फलश्रुती देखील घ्यायची आहे, कारण की आपण मग जी काही सेवा करतो आणि जो काही उपाय करतो त्याचं फळ आपल्याला निश्चितच अगदी शीघ्र प्राप्त होतं. त्यामुळे आपल्याला फलश्रुती देखील घ्यायची आहे.
आणि त्यानंतर हे गणपती बाप्पासमोर तुम्ही एक अर्ध्या मग वाटीमध्ये किंवा गणपती बाप्पांसमोर, आता देवघरामध्ये आपलं आसन असतंच आहे गणपती बाप्पा आपल्या देवघरामध्ये, तर मग आपण तसे जरी गणपती बाप्पांच्या चरणी ते मूग अर्पण केले तरी देखील चालते. मग दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला हे जे मूग आहेत ते आता दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना उचलायचे. एखाद्या तुम्ही वस्त्रामध्ये पोटली बांधून घ्यायची आणि मुलांची जी रूम आहे जिथं अभ्यास करतात तिथं ठेवायचे. बघा, मुलांमधला जो काही चिडचिडपणा, अभ्यास करत नाहीत, आपला ऐकत नाहीत, त्यांच्या जीवनातील विघ्न हे नक्कीच खात्रीशीर दूर होतील. आणि मग जेव्हा तुम्हाला वाटेल की मुलांमधले ज्या काही समस्या आहेत जीवनामधल्या त्या नक्कीच कमी झाल्या आहेत, त्यानंतर तुम्ही हे मूग वाहत्या पाण्यात प्रवाहित करून दिल्या तरी देखील चालतील किंवा मग महिनाभर तसेच राहू द्या, परत अभिमंत्रित करून पुढच्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही याच प्रकारे उपाय करा. आणि आपण हे कायम सतत केलं आणि मुलांच्या जवळ जरी हे ठेवलं एक गणपती बाप्पा स्वरूप म्हणून, एक गणपती बाप्पांचा आशीर्वाद म्हणून तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, आज आपल्याला आपल्या मुलांसाठीच तुळशीला देखील एक वस्तू अर्पण करायची आहे. तर तुळशीला बघा आपल्याला अखंड 5 फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत, तुपाचा दिवा आणि तुळशी मातेची पूजा करायची. हा उपाय आपल्याला बघा 12 वाजेपर्यंत करायचा आहे. नाही करणं झालं संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेला केला तरी देखील चालेल. बघा, एक दिवा लावून घ्यायचा तुपाचा, तिथे देखील आपल्याला ओम गणगणपते नम या मंत्राचे पठण करायचे, गणपती स्तोत्र म्हणायचा, म्हणजे या लवंगा अभिमंत्रित होतात. जी काही आपली इच्छा आहे ती व्यक्त करायची आणि त्यानंतर तुळशीच्या मातीमध्ये या जी लवंगा आपण घेतल्या होत्या त्या रोवून द्यायच्या आहेत. अशा प्रकारे हा देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, आपल्याला आज आपण गाईला देखील समजा एक गूळ आणि चपाती, मग तुम्ही जे काही करताल, भाकरी करा, पोळी करा किंवा तुमच्या घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असतील तर समजा आपण आता आज भाकरी पोळी नाही बनवली तर गाईला एक केळी तरी खाऊ घाला. कारण की बघा, गाईच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे आणि गोमातेची सेवा केल्याने आपल्या जीवनातील अडचणी नक्कीच दूर होतात आणि आपली प्रगती कायम उत्तरोत्तर वाढतच जाते. त्यामुळे बघा आपल्याला गाईला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. तसेच बघा, तुमचे मुलं सेवा करण्यायोग्य असतील तर मुलांच्या हातानं 21 दुर्वांची जुडी पिवळ्या केशरामध्ये जे देठ असतात पाठीमागचे ते बुडवून गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायला सांगा आणि मुलांना सांगा प्रार्थना करायला की हे गणपती बाप्पा विघ्नहर्ता, माझ्या जीवनातील जे काही विघ्न आहेत ते दूर होऊ दे आणि माझी प्रगती होऊ दे. हा देखील आपण उपाय करू शकतो. तसेच बघा, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदण्यासाठी आपल्याला एक सुपारीचा प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, एक सुपारी घ्यायची. सुपारी म्हणजे गणपती बाप्पाच मानून घ्यायचे, त्याचा अभिषेक करायचा त्या सुपारीचा. ओम विघ्नहर्ताय नम हा मंत्र म्हणायचा आहे सुपारीचा अभिषेक करताना. त्यानंतर आपल्याला ही सुपारी अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. आणि बघा, आता ही सुपारी आपण अभिषेक केला, त्यानंतर तिथेच बसून आपल्याला अथर्वशीर्षचे 11 वेळा पठण करायचे आहे. ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचे परत पठण आपल्याला 108 वेळा करायचे आहे. आणि ही सुपारी आपल्याला एक आजचा दिवस तशीच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी बघा तिथून उचलायची, लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायची आणि आपल्या घरामध्ये कुठेही तुम्ही बांधली तरी देखील चालेल. बघा, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जे काही समस्या येतात, आपल्या कुटुंबामध्ये आजारपण, मतभेद जे काही होत असतील ते नक्कीच दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये या समस्या येणार नाहीत. अशा प्रकारे आपण हा देखील उपाय करू शकतो. तसेच बघा, आज संध्याकाळी आपण आपल्या घरातून एक नारळ घ्यायचा. अगदी आपल्या घरातील अगोदर दिवा लावून देवापाशी बसायचं, ते नारळ दोन्ही हातामध्ये घ्यायचा, उजव्या हातामध्ये आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचा, तिथून देवघराला देखील स्पर्श करायचा, म्हणजे देवघरावरून ओवाळून घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर घरातील प्रत्येक भिंतीला तो नारळ स्पर्श करायचा. नंतर आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे आणि तिथे देखील ओवाळून घ्यायचा 7 वेळा. आता हा उपाय करत असताना आपले दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायचा. मात्र नारळ टाकायला जात असतानाही आपल्याला कोणाला बोलायचं नाही आणि वापस येत असतानाही कोणाला बोलायचं नाही, मागे फिरून बघायचं नाही. तरच बघा आपण जे काही उपाय करतो त्याचा आपल्याला फळ मिळेल. हे नारळ जर आपण आपल्या घरातून आज फेकून दिला एक उतरून, तर बघा आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, ग्रहदोष, वास्तुदोष, ज्या काही इडापिडा आहेत त्या खात्रीशीर दूर होतील म्हणजे होतीलच. तसेच बघा, आज आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत महत्त्वाची वस्तू जाळायची आहे. तर काय बघा, भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या, अखंड फुलांच्या 2 लवंगा, काळी मिरी 2 घ्यायची आणि एक तमालपत्र, या 4 वस्तू घ्यायच्या. कापूर जाळायच्या भांड्यात घ्या, पंतीत घ्या, डिशमध्ये घ्या, कसंही घेतलं तरी चालेल. आणि थोडंसं आपल्याला कापरावरती, त्या लवंगावरती गाईचं तूप असेल तर टाकायचं आहे. आता हा कापूर प्रज्वलित नाही करायचा, तमालपत्रानं कापूर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे. मग आपल्याला गणपती बाप्पाचा मंत्र म्हणत हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जी काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत आमच्या घरामध्ये ते नक्कीच गणपती बाप्पा दूर होऊ दे, आमच्या जीवनातील विघ्न दूर होऊ दे, प्रत्येक कामात यश मिळू दे असं म्हणायचं आहे. आणि हा कापूर आपण प्रज्वलित केल्यानंतर पूर्ण घरभर या कापराचा धूर फिरवायचा आणि त्यानंतर उंबरट्याच्या अगदी मधोमध ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून हे प्रभावशाली उपाय करायचे आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.